बेवारस अवस्थेमध्ये असलेला मेहबूब अखेर तेरा वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर घरी पोहोचला आहे.
सोलापूरच्या ग्रामीण पोलीस मुख्यालयाच्या भिंतीला लागून असलेल्या काटेरी झुडपात कित्येक वर्षे राहणाऱ्या बेवारस मनोरुग्णाला अखेर त्याच्या कुटुंबाची भेट घडवून आणण्यात यश आलंय. कित्येक वर्ष केसांच्या वाढलेल्या जठा, दाढी, मळकटलेला फाटलेला कपड्यात फिरणाऱ्या मनोरुग्ण महबूबला पाहून शिरसट यांना राहवलं नाही. त्यांनी त्याच्याशी जवळीक साधत त्याच्या वाढलेल्या भल्या मोठ्या केसांच्या जटा कापून टाकल्या. स्वच्छ पाण्याने अंघोळ घालून त्याला स्वच्छ कपडे घालावयास लावले. डाळ भात देऊन पाण्याची बाटलीही त्याला देण्यात आली आणि नंतर मेहबूबचा प्रवास सुरू झाला. तब्बल तेरा वर्षानंतर त्याला त्याचं कुटुंब मिळालं. डॉक्टर भरत वाटवानी यांच्या मार्गदर्शनाखाली मेहबूबला चांगल्या प्रकारे वैद्यकीय उपचार मिळाले. तो बरा होऊन आपल्या मूळ गावी म्हणजेच गुजरात राज्यातील जामनगरला पोचला. तेरा वर्षांच्या भटकंतीला कुटुंबाच्या आनंद अश्रूनं थांबा मिळाला. ही कामगिरी अतिश शिरसट यांनी पोलीस निरीक्षक जाफर मोगल बादोले यांच्या सहकार्याने केली. यामध्ये अंजली वाघमारे, वसुंधरा वळसंकर, ॲडव्होकेट लीना प्रधान, ब्रिजेश कासट, वशीम शेख, अशोक वाघमारे, मुकेश या सर्वांचं सहकार्य लाभलं.